या व्हिडिओमध्ये अर्थपूर्ण शब्द आहेत, तर ते बनवायचे आहेत. काही अक्षर आहेत, उलटसुलट अक्षर आहेत, त्यापासून अर्थपूर्ण शब्द बनवायचा आहे. याची उत्तरे कमेंटमध्ये नक्की लिहा. अर्थपूर्ण शब्द बनवा. अक्षर आहे ड ब र खो, डबर खो र यापासून अर्थपूर्ण शब्द बनवा. दुसरा अर्थपूर्ण शब्द बनवा. कालुता यापासून शब्द बनवा अर्थपूर्ण. पुढे आहे कतुडा.